गगनबावडा तालुक्यात बुधवार सकाळपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. तर तालुक्यात सायंकाळी चारच्या सुमारास ढगांच्या गडगडाटासह पावसानं सुरुवात केली. उन्हाच्या तडाख्यानं हैराण झालेल्या तालुक्यातील नागरिकांबरोबरच शेतकरी वर्गाला या पावसानं दिलासा दिलाय. मात्र वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील विद्युत यंत्रणा कोलमडल्यानं वीज पुरवठा खंडित झाला होता. गगनबावडा तालुक्यात बुधवारी पावसानं हजेरी लावली. सकाळी गगनबावड्यात सुमारे एक तास पाऊस बरसला. जोरदार वारं आणि मुसळधार पावसानं गगनबावडा शहराला झोडपलं. तर सायंकाळी चार वाजता तालुक्यात अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे दीर्घकाळ पावसाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळाला. दुसरीकडं जोरदार वादळी वारे आणि पावसामुळे तालुक्यातील विद्युत यंत्रणा कोलमडली. त्यातून अनेक गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. दुसरीकडे पावसापासून वीट भट्टीचं संरक्षण करताना वीट व्यावसायिकांची तारांबळ उडाली. तर मोकळ्या जागी लावलेल्या शेणी आणि जळण गोळा करण्यासाठी महिला वर्गाची धांदल उडाल्याचं दिसून आलं.